नमस्कार, marathi9 न्यूजच्या सर्व श्रोत्यांचं marathi9 news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. ग्रामीण भागातील वाढत चाललेली व्यसनाधीनता आणि मोबाईलचा होत असलेला अतिवापर या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आमचे मित्र श्री सुरेश आमटे आज आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार,
marathi9 न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर.
सध्याच्या पिढीमध्ये जे mobile वापराचा अतिवापर होत आहे त्यामुळे विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होत आहे, आरोग्यावर सुद्धा परिणाम होत आहे, त्याविषयी तुमचं मत काय आहे?
खरं आहे की या मोबाईलमुळं मानवी जीवनावर खूप मोठा वाईट परिणाम होतो आहे. मग आपण समाजातील मोठे व्यक्ती घेतले, छोटे मुलं घेतले आणि विद्यार्थी जरी घेतले, एकंदरीत जर आपण याचा आजचा जर आपण अभ्यास केला तर फार मोठे दूरगामी परिणाम आपल्या मानवी शरीरावर होतात. आपण जर एखादा विद्यार्थी आपण उदाहरणादाखल जर घेतलेला असेल तर त्याचा mobile जर तुम्ही आज त्याचा युजेस जर बघितला असेल तर मिनिमम कमीत कमी तो दिवसातून 7 ते 9 तास मोबाईलचा वापर करतो आणि हा वापर अतिशय आपल्या शरीरासाठी घातक आहे.
इंटरनेटचं युग आहे, mobile किंवा इतर साधने वापरणं आवश्यक आहे, पण ते लिमिटेड वापरले तर चालतील असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, खरं आहे, लिमिटेड वापरायला पाहिजे. आज आपण बघतोय की आपल्या स्कूल कॉलेजमध्ये देखील बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना शिक्षक कंपल्सरी mobile करतात, त्यांच्या ऑनलाईन मिटिंग्स किंवा ऑनलाईन प्रोजेक्टच्या माध्यमातून ते टीचिंग करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याच्या नावाखाली आपण मोबाईलचा अतिवापर केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम झालेला आहे, एकंदरीतच त्यांच्या जीवनशैलीवर देखील मोठा परिणाम झालेला आहे. मग तुमच्या डोळ्यावर होणारे परिणाम आहेत, तुमच्या कानावर होणारे परिणाम आहेत, त्याच्यानंतर तुमच्या एकंदरीतच जीवनशैलीवर फार मोठा परिणाम mobile करतो आहे. आपल्याला रातची झोप जर घ्यायची असेल जर आपल्याला मोबाईलची आवश्यकता असते, त्याच्यामुळे काय झालं की रात्रीची झोप ही उशिरा व्हायला लागली, सकाळचं उठणं आपलं उशिरा व्हायला लागलं आणि त्याचे दूरगामी परिणाम आपल्या शरीरावर होत चाललेले आहेत.
एकंदरीत मोबाईलच्या जास्त वापरामुळे जे आपलं नियमित शेड्यूल आहे त्याच्यामध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणात फरक पडताना दिसत आहे.
नक्की 100%. आज आपण म्हणतो आहे की मोबाईलमुळे पालक आणि विद्यार्थी किंवा पालक आणि अपत्य याच्यातला सुसंवाद वाढलेला नाही, त्याच्यामध्ये पाहिजे तसा सुसंवाद होत नाही.
नक्कीच.
आपण एखाद्या घरामध्ये गेलो तर साहजिक आहे, मुलगा एका बाजूला बसलेला असतो mobile घेऊन आणि वडील एका बाजूला mobile घेऊन बसलेले असतात आणि त्यांच्यामध्ये जे गुड कन्व्हर्सेशन व्हायला पाहिजे, जे चांगलं संभाषण व्हायला पाहिजे, ते संभाषण होत नाही,
मोबाईलमुळे जे घरी कौटुंबिक जे वातावरण राहायला पाहिजे ते वातावरण राहत नाही.
होत नाही ना. त्याच्यामुळं ताणतणाव, चिडचिड वाढते आहे. की एका जमान्यामध्ये आपण बघत होतो की अपत्य आणि पालक हे दोघांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध होते. ते आल्यानंतर विद्यार्थ्याला विचारायचे की तुझे दिवसभरामध्ये तुझ्या शाळेमध्ये काय घडामोडी घडल्या, काय चर्चा झाल्या, काय अभ्यास झाला, काय ऍक्टिव्हिटी केल्या. परंतु आज पालक कोणताही तशा विचारण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. तो दिवसभराचं शेड्यूल आटपून येतो आणि आपल्या मोबाईलमध्ये आपला वेळ पूर्ण घालवतो. त्यामुळे त्याच्या मुलाला आणि परिवाराला वेळ द्यायला वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे सगळ्यांची मानसिकता अशी झाली की अँड्रॉइड mobile आणि हे डिजिटल युग हेच आपलं आयुष्य झालेलं आहे. या पद्धतीनं आपलं ते दूरगामी परिणाम आपल्याला त्याचे मोठ्या प्रमाणात दिसते.
मोबाईलचा अतिवापर सुरू झाल्यामुळे जे विद्यार्थी जे मैदानी खेळ खेळत होते त्यांच्याकडे पण त्यांचं दुर्लक्ष झालं आणि वाचन, पुस्तकाच्या वाचनाच्या पद्धतीमध्ये बी खूप कमतरता आलेली आहे मोबाईलच्या अतिवापरामुळे. याच्यावर काय मत आहे?
100% हे खरंच आहे की आज आपण बघायला गेलेलो आहे तर आपण मैदानी खेळ तर विसरलोच पूर्ण.
पूर्ण लोक आता ऑनलाईन गेम मोबाईलमध्ये खेळतात. आणि राहिला विषय अभ्यासाच्या नावाखाली मुलं असे म्हणायला लागले की माझा पुस्तकातून चांगला अभ्यास होत नाही, नोट्समधून चांगला होत नाही, पण माझा अँड्रॉइड मोबाईलमधून चांगला अभ्यास होतो. ही मानसिक स्थिती पुढे आलेली आहे. ही कुठेतरी घातक आहे. जी वाचनाची आवड आहे किंवा पुस्तक वाचनामधून जे ज्ञानाची आपल्याला भर पाडता येते ते मात्र आपण या ठिकाणी विसरलेलो आहोत.
मोबाईलच्या अतिवापरामुळे आरोग्यावर कोणकोणत्या प्रकारचे परिणाम होतात?
मोबाईलच्या वापरामुळे आपल्या आरोग्यावर अतिशय दूरगामी परिणाम होत आहेत. जर आपण आता मोबाईलच्या अतिवापरामुळे आपल्या आरोग्याचे परिणाम जर बघायला गेलो तर आपल्या डोळ्यावर, सर्वात अगोदर डोळ्यावर मोठ्या प्रमाणात त्याचा इफेक्ट होतो आहे. आपल्या ऐकण्याच्या कानावर देखील त्याचा मोठ्या प्रमाणात मारा होतो आहे. हे आपल्याला आता लक्षात येत नाही, पण खरंच सांगतो, आपली दृष्टी आणि ऐकण्याची क्षमता मात्र आपण हळूहळू गमावून बसतो आहे. याचं भान आजच्या पिढीला राहिलेलं नाही आहे. आणि मोबाईलच्या वापरामुळे काय होते की अतिवापरामुळे माणूस उशिरा जेवण करायला लागला, उशिरा झोपायला लागला आणि उशिरा उठायला लागला. याच्यामुळे काय होतं की त्याचं नॅचरल शेड्यूल आहे ते पूर्ण बिघडलेलं आहे. आणि याच्यामुळं आज समाजामध्ये मोबाईलच्या वापरामुळं आपण जे अन्न खातो त्याचं व्यवस्थित पचन होत नाही आणि त्यामुळे व्यवस्थित डायजेशन होत नसल्यामुळं तुमच्यामध्ये लठ्ठपणा असेल, हायपर टेन्शन असेल, डायबिटीज असेल, कॅन्सर असेल, त्या आजाराचं मोठ्या प्रमाणात वाढ होते आहे. आज जर आपण बघायला गेलो, एखादा मुलगा तुमच्या घरामध्ये, तुमचा मुलगा असेल, त्याचं वय वर्ष 2 ते 3 वर्ष असेल, त्याच्या हातामध्ये जर तो mobile बघत असेल तर त्याच्या हातातला mobile फक्त तुम्ही काढून घेण्याचा प्रयत्न करा. तो मुलगा एवढा पॅनिक होतो, एवढ्या म्हणजे रागीट स्वभावामध्ये येतो की त्याला वाटते की अख्खं जगच माझ्या हातातून हिसकावून घेतलेलं आहे, अशी मानसिकता तयार होते.
आणि एवढा तो मोबाईलच्या आहारी गेला.
म्हणजे एवढ्या तो आहारी गेलेला आहे. तोच नाही तर चांगला व्यक्ती, मोठा व्यक्ती देखील मोबाईलच्या आहारी गेलेला आहे. प्रत्येक व्यक्तीला आज झोपताना मोबाईलची आवश्यकता आहे. आपण एखादी रील्स बघायला स्टार्ट केले तर आपल्या हातातून 1.5, 2, 3 तास कसे निघून जातात हे मात्र आपल्याला कळत नाही आणि पुढच्या कामाचा ताणतणाव निर्माण होऊन एकंदरीतच आपल्या परिवारामध्ये देखील याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतो.
एकंदरीत मोबाईलच्या अतिवापरामुळे आपलं जे शेड्यूल आहे कामाचं ते पूर्णपणे बिघडून जाते, त्यामुळे ताणतणाव जास्त येतो माणसाला.
साहजिक आहे, आपलं एखादं काम आपल्याला 10 वाजता करायचं असेल तर मोबाईलच्या रील्समुळे किंवा mobile एखादा बघण्यामुळे आपल्याला ते 11 वाजतात आणि पुढचं शेड्यूल बिघडल्यानंतर आपलं तुतुमयमय होऊन ताण वाढतो आणि ताण वाढल्यामुळे आज मानसिक रुग्ण देखील मोठ्या प्रमाणात निर्माण होतात आणि त्याचं कारण कोणतं असेल तर मोबाईलच एकमेव कारण आहे.
आपल्या कामावर मोबाईलचा अतिवापर.
येस सर, जीवनशैलीमध्ये जर सांगायचं गेलं तर एक 10 वर्षा अगोदर तुम्ही जर आठवण केली तर तुम्हाला आठवत असेल आपल्या आरोग्यामध्ये आपण किती बदल करून घेतला. आपल्याला 10 वर्षा अगोदर ताप आला असेल तर आपण 250 पावरची पॅरासिटामॉल घेतल्यानंतर आपला ताप बरा व्हायचा. आपल्याला आपल्या शरीराला घाम फुटून यायचं, डोकं दुखणं कमी व्हायचं, आपलं अंग दुखणं कमी व्हायचं. परंतु आज जर आपण आत्ताच्या पिढीमध्ये जर बघायला गेलं तर आपल्याला पॅरासिटामॉलची 250 नाही, 500ची नाही, 600ची नाही, 650ची डोलो गोळी घेतल्याशिवाय आपला ताप कमी होत नाही. याचा अर्थ काय होतो की छोटा आजार झाले की घ्या गोळी, छोटा आजार झाले की घ्या इंजेक्शन. यामुळं आपल्या शरीराची आपण रेजिस्टन्स पॉवर वाढवून ठेवलेली आहे. म्हणजे कमी पॉवरच्या गोळीमुळे आज आपल्याला बरं वाटत नाही तर आपल्याला हाय पॉवरची गोळी घेतल्यावर बरं वाटते. याचं कारण असं आहे की आपण आयुर्वेद विचार विसरलेलो आहे. आजीच्या बटव्यातले जे आयुर्वेदिक उपचार होते ते विसरलो आहे आपण.
घरगुती उपचार.
आपण नैसर्गिक उपचार घेण्याची पद्धतच बंद केली.
थोडे काही बरोबर आपल्याला जर असे आजार पडले की आपण गोळी घेतो, मात्र अनावश्यक आपण मेडिसिन घेणं टाळलं पाहिजे. आपल्याला खरीच गरज आहे, आपल्याला खरंच दुखणं असेल तरच आपण गोळ्या घेतल्या पाहिजे, अदरवाईज आपण मेडिसिन पासून दूर राहिलेलं खूप चांगलं आहे. आज आपण हल्ली बघतो आहे की एखादा व्यक्ती एखाद्या आजाराने ग्रासला असेल आणि आपण त्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर शेवटच्या स्टेपला बऱ्याच वेळेस डॉक्टर असं बोलतात की याची बॉडी काहीही काम करत नाही, याला घरी घेऊन जा.
प्रतिसाद देत नाही.
याचा अर्थ काय होतो की या अगोदर आपण अनावश्यक मेडिसिन खाल्लेलं असतं, आपण किडनीवर भरपूर प्रेशर आणलेलं असतं आणि आता ऐन टायमाला जेव्हा आपल्याला खरं मेडिसिन पचवायची गरज असते तेव्हा मात्र आपण आपल्या किडनीची कॅपॅसिटी संपून टाकलेली असते. तर हाही ट्रेंड खूप मोठ्या प्रमाणात होतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या प्रेक्षकांना आवाहन करतो की आपल्याला गरज असेल तेव्हाच मेडिसिन घ्या, गरज असेल तेव्हाच आपण औषधोपचार घेतले पाहिजे. अदरवाईज आपलं घरातील जे काही आयुर्वेदिक असेल, आपण हळदीचे दूध म्हणतो, कडुलिंबाची साल ही देखील आयुर्वेदिक आहे, असे छोटे मोठे प्रयोग करून आपण आपल्या आजार जो आहे बरा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आवश्यक असतानाच मेडिसिन घेतलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज असे आवाहन करतो.
मोबाईलच्या अतिवापरामुळे विद्यार्थी जे आहेत ते ऑनलाईन गेमिंगच्या मागे जास्त लागलेले आहेत. यामुळे पालकाची चिंता जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यावर तुमचं मत काय असेल?
खरं आहे की ऑनलाईन गेममुळे आज ऑनलाईन गेम या इंडस्ट्रीने मोठं मार्केट कव्हर केलेलं आहे. आज जर आपण बघायला गेलं तर मार्केटमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑनलाईन गेमचे ऍप्लिकेशन आहेत, सहजरित्या तुम्हाला ते डाउनलोड करायला मिळतात, सहज तुमचं रजिस्ट्रेशन होते. आणि आपण आता बघतो की आपलं कुठलाही mobile नंबर, आधार नंबर हा आपल्या बँकेशी रिलेटेड असतो किंवा लिंक असतो आणि सहज त्यांना तो ऍक्सेस आपण देऊन टाकतो. जेव्हा आपण ऍप्लिकेशन डाउनलोड करतो त्यांना ऍक्सेस देतो आणि ऍक्सेस दिल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी ते ऍप्लिकेशन आपलं ऍक्सेप्ट करतं आणि पुढे मात्र सहज त्याच्यामध्ये आपण पैसे ऍड करून त्याच्यामध्ये आपण गेम खेळायला सुरुवात करतो आणि त्याच्यामध्ये अधिक अधिक विद्यार्थी आज फसवणूक होते त्यांची. विद्यार्थ्याला वाटते आज मी 50 रुपये लावले, मला कदाचित 1 लाख मिळतील, 1 कोटी मिळतील, परंतु ते 50 जातात. दुसऱ्या दिवशी आपल्याला असं वाटतं की त्याचे 1000 होतील, दुसऱ्या दिवशी वाटतील त्याचे 5000 तरी आपल्याला मिळतील. असा आकडा आपला हा अपेक्षेचा वाढत जातो आणि याच्यामध्ये मात्र तो विद्यार्थी फार गुंतलेला असतो. वडिलाला याची कुठलीही कल्पना नसते, त्याला काहीही गोष्टी माहिती नसतात, पण तोपर्यंत विद्यार्थ्यांनी 5-10 लाख रुपये उडवलेले असतात आणि अशा वेळेस मात्र त्यांचं टेन्शन वाढतं.
विद्यार्थी जे आहेत ते ऑनलाईन गेमिंगमध्ये फसत जातात, याच्यावर काही कायदेशीर कारवाई होत नाही का?
कायदेशीर कारवाई म्हणायला बघायला गेलं तर जेवढे काही ऍप्लिकेशन आहेत याच्यातले बऱ्यापैकी शासन मान्यता पुरस्कृत आहेत, जे नाही आहेत ते पण त्याच्या पद्धतीने फ्रॉड करत आहेत. परंतु शासनालाही या ऑनलाईन गेमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू मिळतो, त्यांनाही टॅक्स मिळतो. म्हणून काय करतात की बरेचसे ऍप्लिकेशन आपण डाउनलोड केल्यानंतर त्याच्यासोबत आपल्याला एक डिस्क्लेमर येतं किंवा सूचना येते की बाबा संबंधित गेम आपण तुमच्या रिस्कवर खेळलं पाहिजे, याच्यामध्ये तुम्हाला त्याची सवय लागू शकते आणि आर्थिक तुमचं देवाणघेवाण याच्यात तुम्हाला करावं लागेल, अशी सूचना देखील ते आपल्याला देतात. परंतु ते आपण इग्नोर करून देखील त्याच्यामध्ये अडकल्या जातो आणि याच्यामुळे आजचे पालक मोठ्या प्रमाणात चिंताग्रस्त आहेत. पुणे, मुंबई झालं, मेट्रो सिटीमध्ये मोठे मोठे प्रकरण पुढे आलेले आहेत की त्यांनी वडिलांच्या पश्चात 5-5, 10-10 लाख रुपये त्याच्यामध्ये गमावलेले आहेत. काही लोकांनी सुसाईड देखील केलेले आहेत. तर हा प्रकार सध्या खूप मोठ्या ट्रेंडवर चालतो आहे.
एकंदरीत पालक आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं आवश्यक आहे.
खरं आहे की पालकांनी याच्यासोबत आपल्या विद्यार्थ्यासोबत म्हणण्यापेक्षा आपल्या मुलांसोबत सुसंवाद साधला पाहिजे. आपला मुलगा दिवसभरात काय ऍक्टिव्हिटी करतो त्याची चर्चा केली पाहिजे, त्याच्यासोबत बोललं पाहिजे, त्याचा मोबाईलही चेक केला पाहिजे आणि आपल्या मुलाला ज्या आता ट्रेंडिंगवर फसवणुकीचे जे गुन्हे घडतायत किंवा ज्या फसवणुकीच्या ज्या घटना घडतायत त्याच्याशी संवाद घातला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की ही सगळी आभासी दुनिया आहे, या आभासी दुनियेमध्ये फसू नको, याच्यातून तुला कधीही काही मिळणार नाही. कुठलाही गेम खेळणारा व्यक्ती आजपर्यंत श्रीमंत झालेला नाही. जर तुला खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर मेहनत हा एकमेव तुझ्यासमोर पर्याय आहे. त्याच्यामुळे तू स्किल मिळवण्यासाठी मेहनत घेतली पाहिजे, हे पालकांनी आपल्या मुलांना समजावून सांगितलं पाहिजे.
नक्कीच. आपण पाहतो की सध्या डिजिटल युग आहे, ऑनलाईन जमाना आहे, मोठ्या प्रमाणात इंटरनेटचा वापर होतो आणि मोबाईलवर एका क्लिकवर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला उपलब्ध आहेत आणि याच्यामधून ऑनलाईन जी फसवणूक आहे, फ्रॉड जे आहे, ऑनलाईन आर्थिक फसवणूक जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. या विषयावर तुमचं काय मत असेल?
ही गोष्ट खरी आहे की आज जर तुम्ही तुमचा मोबाईल नंबरमध्ये तुमच्या मित्राचा जर नंबर डायल केला तर तुम्हाला आत्ताही शासनाकडून हेच नोटिफिकेशन किंवा रिंगटोन ऐकायला मिळते की ऑनलाईन फसवणुकीसाठी तुम्ही कुठलाही तुमचा OTP share करू नका, तुमची माहिती शेअर करू नका किंवा तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज आणि व्हॉट्सअपला जर एखादी अनोळखी लिंक येत असेल तर त्याला क्लिक करू नका आणि तुमची कुठलीही डिटेल्स प्रोव्हाइड करू नका. जसं तुमचं आधार कार्ड असेल, mobile असेल, त्याच्यानंतर तुम्हाला येणारा OTP असेल, ह्या गोष्टी आपण शेअर केल्या नाही पाहिजे. परंतु काय होते की आता या पिढीमध्ये जे तरुण मुलं आहेत किंवा हल्ली ज्यांना आपण नवीन mobile घेऊन देतो त्यांना या कुठल्याही गोष्टीची कल्पना नसते आणि त्याला वाटते की अज्ञान असते, त्यांना या गोष्टीची माहिती नसते आणि त्यांना वाटते की SBI बँकेची लिंक आली, प्रधानमंत्री योजनेची लिंक आली, लाडकी बहीण योजनेची लिंक आली आणि त्याच्या खाली दोन ओळी लिहून पण असतात की या लिंकवर क्लिक करा, रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला एवढी अमाऊंट मिळेल, तुमचा बॅलन्स चेक करा, अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज येतो किंवा एखादी लॉटरी पद्धत असेल अशा पद्धतीचा तुम्हाला आमिष दाखवला जाते आणि आपण त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर मात्र आपले सगळे ऍक्सेस संबंधित व्यक्तीकडे जातात आणि ऍक्सेस गेल्यानंतर तो सगळं OTPचा ऍक्सेस आपल्याकडे घेऊन आपल्या अकाउंटमध्ये आहे तेवढी रक्कम तो काढून घेतो आणि अशा पद्धतीच्या मोठे फ्रॉडचे गुन्हे आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत.
एक अज्ञान असते त्या गोष्टीचं त्यांचं. आमिष दिल्या जाते. ऑनलाईनचं युग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे व्यवहार आहेत ते ऑनलाईन होतात आणि अनेक नागरिक जे आहेत जे ऑनलाईन फसवणूक होतात याविषयी त्यांना माहिती नसते. OTP देणं किंवा फिंगरच्या माध्यमातून बऱ्याच लोकांच्या जे आहेत ते फसवणूक झाल्या आहेत. परंतु फसवणूक झाल्यानंतर करायचं काय हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर असतो की आपल्याला कायदेशीर मार्गदर्शन कुठे मिळेल किंवा आपण जे फ्रॉड फसवणूक आपली झालेली आहे त्याच्यामधून त्याला तक्रार करायची असल्यास त्यांनी काय करावं लागेल?
खरं आहे की आज मोठ्या प्रमाणात प्रथम आपण हे बघूया की ही जी फसवणूक होते ती होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे.
या अगोदरही आपण सांगितलेलं आहे की जे नवीन आता मुलं अँड्रॉइड मोबाईलचा यूज करतायत त्यांना माहिती नसते आणि त्यांना पैशाची आवड असते. कुठल्या तरी एखाद्या अनोळखी लिंकवर क्लिक करण्याचं कारण हेच असतं की त्या लिंकमध्ये लिहिलेलं असतं तुम्हाला एवढे पैसे मिळतील, एवढ्या लाखाची लॉटरी मिळेल, हे केल्यानंतर तुम्हाला ते मिळेल, अशा पद्धतीचं आमिष दाखवलं जाते आणि त्या आमिषाला बळी पडून ती लिंकला क्लिक करतात आणि आपल्या मोबाईलचा ऍक्सेस देतात. आताही जर अशी घटना झाली असेल, तुमच्या अकाउंटमधून पैसे जर गेले असेल तर प्रथम तुम्ही तात्काळ तुमच्या बँकेशी संपर्क साधून तुमचं अकाउंट फ्रीज केलं पाहिजे आणि सायबर सेलचा जो नंबर आहे 1930 याच्यावर आपण कॉल करून आपली संबंधित माहिती दिली पाहिजे. यानंतर तुमचं अकाउंट फ्रीज केलं जाते, बँक अकाउंट फ्रीज केलं जाते आणि तुमची जी तक्रार आहे ती ऑनलाईन घेतल्या जाते. पुढे होणाऱ्या जी तुमची फसवणूक आहे ती मात्र तिथे थांबवल्या जाते आणि नजदीकच्या आपण पोलीस स्टेशनमध्ये देखील जाऊन आपण ही तक्रार करू शकतो. तर सर्व नागरिकांसोबत जर अशी घटना झाली असेल तर आपण जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन किंवा सायबर सेलला ऑनलाईन टोल फ्री नंबरवर 1930 वर कॉल करून आपण तक्रार करू शकता. यामुळे तुम्हाला संरक्षण मिळेल आणि तुमच्या अकाउंटमधून पुढच्या ज्या घडामोडी घडणार आहेत त्या मात्र थांबणार आहेत, तुमची फसवणूक होणार नाही.
आपण एकीकडे पाहतो की मोठ्या प्रमाणात जी आहे सुशिक्षित विद्यार्थ्यांची जी फौज जी आहे ती निर्माण होत आहे, परंतु नोकरी किंवा इतर गोष्टी मिळत नसल्यामुळे तरुण जे आहेत ते ध्येय धोरणापासून आपल्या भरकटत चाललेले आहे. या विषयावर तुमचं मत काय आहे?
होय, खरंच आताची तरुण पिढी आपल्या ध्येय धोरणापासून भरकटलेली आहे. त्याचं कारण असं आहे की या आभासी दुनियेमध्ये हा तरुण अडकलेला आहे. आभासी दुनियाला आपण सोशल मीडिया असं म्हणतोय. यामध्ये तुमचं व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, यावर विद्यार्थ्यांना किंवा एखाद्या तरुणाला असं वाटतं की माझं जे स्टेटस आहे तेच मी आहे असं त्याला वाटतं. मग एखादा फोटो असेल, व्हिडिओ असेल, हे आपल्या स्टेटसला लावणं म्हणजे आपण मोठं होणं असं त्या दुनियेमध्ये फसलेलं आहे. परंतु तरुणांनी समजून घेतलं पाहिजे की मेहनतीशिवाय या जगामध्ये आपल्याला काही मिळत नाही. या जगामध्ये, देशामध्ये जर आपण मोठे उद्योगपती असेल, मोठ्या हुद्द्यावर जर बसलेले IAS IPS अधिकारी असतील तर यांनीही मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली आणि त्यानंतरच मात्र ते त्या पदावर बसलेले आहेत. तर हा कुठेतरी आपल्याला या जनरेशनचा गॅप म्हणा किंवा पालक आणि विद्यार्थ्यांमधला जो सुसंवाद आहे तो चांगला व्हायला पाहिजे. आजचा पालक आहे तो त्याच्या शेतीच्या कामामध्ये, त्याच्या व्यवसायाच्या कामामध्ये, नोकरीच्या कामामध्ये गुंतलेला असतो आणि दिवसभर काम करून तो घरी आल्यानंतर त्याचं आपल्या पाल्याकडे मात्र काही लक्ष नसतं. तर पालकांची काहीतरी जबाबदारी आहे की आपला मुलगा दिवसभरात काय ऍक्टिव्हिटी करतो, ट्युशनला जातो, कॉलेजला जातो, स्टडी करतो, त्याचा व्यवसाय सांभाळतो, जे काही गोष्टी करत असेल तो प्रामाणिक करतोय का ठेवायला पाहिजे आणि विद्यार्थ्याने प्रामाणिक आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे.
एकंदरीत त्यांनी पाल्यावर लक्ष ठेवायला पाहिजे पालकांनी सुद्धा.
यामध्ये आजच्या तरुणाला या डिजिटल युगामध्ये रोजगाराच्या खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत, परंतु कुठलाही तरुण आज मेहनत करण्यासाठी पुढे येत नाही. आपला mobile काढून त्या रील्सच्या दुनियामध्ये तो हरवलेला आहे आणि या आभासी दुनियेमध्ये त्याला वाटते की कमी वेळेमध्ये मला कमी मेहनतीमधून जास्त पैसे कसे कमावता येतील आणि अशा कुठल्या तरी एखाद्या चुकीच्या धोरणामध्ये अडकून आजचा तरुण भरकटलेला आहे. तर एक त्यांनी समजून घेतलं पाहिजे की या जगामध्ये मेहनतीशिवाय कुठलाही पर्याय नाही. कुठलंही क्षेत्र घ्या, इव्हन शेती घ्या, व्यवसाय घ्या, नोकरी घ्या, कुठलंही क्षेत्र निवडा, त्यात तुम्ही मेहनत घ्या, स्किल मिळवा, यश मात्र तुम्हाला 100% मिळणार आहे. तर तरुणांनी भरकटून न जाता फक्त आणि फक्त मेहनतीवर आपण आपल्या फोकस केलं पाहिजे.
एकीकडे जर पाहायला गेलं तर तरुणामध्ये जे आहे व्यसनाचं प्रमाण जे आहे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. यामुळे पालक वर्गामध्ये सुद्धा मोठी चिंता निर्माण झालेली आहे. या विषयावर तुमचं मत काय आहे?
होय, खरं आहे की आताची तरुण पिढी ही व्यसनामध्ये अडकलेली आहे. त्यामध्ये दारू, सिगारेट, बिडी असेल, तंबाखू असेल, अंमली पदार्थ असेल, ड्रग्ज असतील, याच्या माध्यमात आजचा तरुण भरकटलेला आहे आणि या दुनियेमध्ये अधिकाधिक तो गुरफटत चाललेला आहे. त्याला कारणे देखील वेगवेगळी आहेत. जर आपल्याला व्यसनापासून एखाद्या तरुणाला दूर ठेवायचं असेल तर पालकाची भूमिका सर्वात मोठी आहे. पालकांनी थोड्या थोड्या पद्धतीनं का होईना आपल्या पाल्यासोबत चर्चा केली पाहिजे, चांगला संवाद ठेवला पाहिजे आणि व्यसनाचे दुष्परिणाम समजून सांगितले पाहिजे. जर आपण तरुण वयामध्ये आपल्या मुलाला समजावून सांगितले की व्यसनापासून तुला काही मिळणार नाही, याचे दुष्परिणामच आपल्याला मिळणार आहेत, तर आपण अशा पद्धतीचा जर त्यांच्यासोबत सुसंवाद साधला तर आपण त्याच्यावर कंट्रोल मिळवू शकतो. त्यानंतर काय होते की बरेच तरुण हे उतावळ्या वयामध्ये काय करतात की व्यसनाला सुरुवात करतात. मग पार्टी असेल, एखादं फंक्शन असेल किंवा मौज मजा म्हणून फर्स्ट टाइम सुरुवात करू म्हणून अशा माध्यमातून व्यसनाची सुरुवात होते आणि त्याच्यामध्ये तो अधिक गुरफटत जातो.
नक्कीच.
जर आपण अजून पुढे गेलो तर हल्लीची जी आपण पिढी बघतो आहे की पार्टी हा ट्रेंड फार मोठा समोर आलाय. एक छोटासा विषय असेल की आपण पार्टी सहज शब्द बोलतो आणि पार्टी म्हटले की जेवण आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला ते ड्रिंक येते आणि तिथून तुमच्या सगळ्या व्यसनाची सुरुवात होते.
हो.
तर यासाठी कुठेतरी समाजाने पुढे आलं पाहिजे, पालकाने पुढे आलं पाहिजे. शासन स्तरावर मात्र मोठ्या प्रमाणात याच्यामार्फत जनजागृती केल्या जाते की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. आज आपण बघतो आहे की या देशामध्ये कॅन्सरचे मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढत आहेत आणि तेही एकमेव कारण याचं कॅन्सर होण्याचं कारण हे आहे की त्याला पण तंबाखू, सिगारेट ह्या गोष्टी घेतल्यामुळेच कॅन्सर होतात.
तंबाखूजन्य पदार्थ जे आहेत.
तंबाखूजन्य पदार्थ किंवा गुटखाजन्य पदार्थ आहेत याच्यामुळे कॅन्सर होतो. तर या तरुण पिढीला आताही जर आपण चांगलं मार्गदर्शन केलं तर आपण त्यांना नक्की व्यसनापासून मुक्त करू शकतो. यासाठी समाज जागृती होणं मात्र अत्यंत आवश्यक आहे.
नक्कीच.
आत्ताची तरुण पिढी आहे ती त्यांच्या ध्येयापासून भरकटलेली आहे. त्याचं कारण असं झालं की आताची जी तरुण पिढी आहे ती या आभासी दुनियेमध्ये जगते आहे. ज्या आभासी दुनियेला आपण सोशल मीडिया म्हणतो, त्याच्यामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, तुमचे जे काही सोशल मीडियाचे हँडल असतील त्यावर एखाद्या तरुणाला असं वाटतं की त्याच्यावर मी माझं स्वतःचं स्टेटस ठेवलं, मग त्याच्यामध्ये एखादा फोटो आणि व्हिडिओ जर आपण चांगला एडिट करून ठेवला तर त्याला वाटते की ही दुनिया माझी झालेली आहे. तर या आभासी दुनियेमध्ये हा तरुण अडकलेला आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण अनेक पैसे कमावण्याच्या ज्या आभासी गोष्टी आहेत त्याच्या नादी तो लागलेला आहे. म्हणजे कमी वेळेमध्ये लवकरात लवकर श्रीमंत होणे, ह्या सवयी आपल्या तरुणाला अडकून ठेवलेल्या आहेत.
जास्त.
तर तरुणाला जर या सोशल मीडियाच्या आभासी दुनियेमधून जर बाहेर पडायचं असेल तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. आज जर बघायला गेलो तर या देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये जेही मोठे उद्योगपती घडलेले असेल, IAS officer असतील किंवा चांगले अधिकारी असतील, सगळे लोक हे मुळात मेहनत करून पुढे गेलेले आहेत. आताही जर आपण बघितलं तर आपल्या ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांकडून आपण मेहनत काय असते ते आपण शिकली पाहिजे, परंतु आजचा तरुण मात्र हे शिकत नाही.
बदलत असलेली जीवनशैली, मोबाईलचा होत असलेला अतिवापर आणि व्यसनाधीनता या सर्व विषयावर आदरणीय आमटे सरांनी जे आहे मोलाचं मार्गदर्शन जे आहे आपल्या मराठी 9 न्यूजच्या माध्यमातून श्रोत्यांना केलेलं आहे. तरी सर, marathi9 news तर्फे तुमचे खूप खूप आभार.
Thank you, धन्यवाद. मी देखील प्रेक्षकांना मराठी 9 न्यूजच्या माध्यमातून मराठी 9 न्यूजचे संपादक आहेत त्यांना शुभेच्छा देतो. असे चांगले आपण व्हिडिओ समाजासाठी, या देशाच्या तरुणासाठी असे चांगले कार्यक्रम आयोजित करावे. मराठी 9 न्यूजच्या माध्यमातून आपण समाजासाठी चांगली माहिती अशीच प्रसारित करावी अशा मी तुमच्या संपादकाला आणि मराठी 9 न्यूजला शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.
धन्यवाद.